आणि विशेषतः या भागातले मोठ्या प्रमाणात काही प्रश्न आहेत. मुख्य म्हणजे गेली 12-13 वर्ष हा मुंबई गोवा मार्ग, महामार्ग हा चक्क रखडलेला आहे. पळस्पे नाक्याचं काम आहे. एका बाजूला अटल सेतू झालेला आहे, तो व्यवस्थित इतक्या वर्षामध्ये पटकन झाला आणि तो त्याच्यानंतर तिथून आपण आले फार चांगल्या रीतीने. तो पुढचा जो भाग आहे तो अतिशय वाईट भाग आहे. तर त्याच्यामध्ये त्याच्यानंतर ह्याचा भाग बघा, सबंध कुलाबा डिस्ट्रिक्ट जो आहे तिथे अतिशय वाईट अवस्था आहे. त्यानंतर इकडे आलात की चिपळूणच्या पुढे रत्नागिरीला जायला नको अशी अवस्था आहे. नको तिथे पूल झालेले आहे. खेडचा पूल का केला आहे मला काय कळलं नाही. चिपळूणचा हा सुद्धा पूल कशासाठी झाला आहे? मी बहादूरशेख नाक्यात तिथे पूल पाहिजे होता, ठीक आहे, पण तो इथपर्यंत आणायला कशासाठी आणला आहे ते कळत नाही. तोही पुरा झालेला नाही. आणि मुख्य म्हणजे मोठ्या प्रमाणात या भागामध्ये ॲक्सिडेंट्स होतात, याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. जो रस्ता झालेला आहे तो रस्तासुद्धा आता बऱ्याच ठिकाणी उखडलेला आहे आणि जो चांगला रस्ता आहे म्हणून म्हटलं जातं त्या रस्त्याने सुद्धा जाताना कसल्याही प्रकारे त्याचं लेवलिंग नाही. म्हणजे रस्ता हा इंजिनियर करतात की गवंडी करतात? रस्ता करणं आणि मडकं बांधणं याच्यामध्ये फार फरक आहे. रस्त्याचं काहीतरी इंजिनिअरिंग वेगळं असतं, त्या त्या पद्धतीनं काही झालं नाही. मी सबंध देशामध्ये फिरतो, इतका वाईट रस्ता मला कुठेही मिळत नाही चालू बघायला. मी आता अलीकडेच याला जाऊन आलो तामिळनाडूला. रस्ता इतका असा असतो की लोण्यावरून चालतो की काय असं वाटावं. इथे हा रस्ता इतका खराब का होण्याचं काय कारण नेमकं आहे ते आता त्याचं एखादी कमिटी बसवून या संबंधामध्ये नेमकं काय कारण आहे ती गडकरींनी शोधून काढावी. आणि माझी गडकरी साहेबांना विनंती अशी आहे, ते अतिशय एफिशियंट मंत्री आहेत, की मेहरबानी करा एकदा मला सांगा, मी तुम्हाला चिपळूण ते मुंबई असा एक प्रवास करतो तुमच्याबरोबर आणि काय अवस्था आहे तुम्ही नेमकी तुम्ही स्वतः बघा. या इंजिनियर लोकांवर कसलाही विश्वास ठेवू नका. ज्या पद्धतीने सगळं चाललं आहे आणि हे जे म्हटलं जातं काय अमकं होतंय तमकं होतंय, भ्रष्टाचार आहे अमुक आहे, हा भ्रष्टाचार वरपासून खालपर्यंत आहे असं माझी माहिती आहे. ह्याची काय नेमकी कारणं आहेत इतका खराब रस्ता होण्याची? काय जो रस्ता होतो तो 10 वर्षात सुद्धा खराब खलास होतो. हे याची नेमकी माहिती घ्या.
नंतर तो कराड आणि गुहागरचा रस्ता याची अवस्था काय ती बघा, ती सुद्धा रखडलेलं काम आहे, कुठेच काम होताना दिसत नाही आहे. थोडंसं त्या गुहागर आणि रामपूरपर्यंत थोडंसं काम झालं आहे, त्याच्यानंतर ते तसंच काम राहिलेलं आहे. त्या रस्त्याने अतिशय ॲक्सिडेंट्स होतात, जीवाच्या ह्याने लोकांना यावं लागतं, अतिशय वाईट परिस्थिती आहे. एखादा मोठा ट्रक आला की दुसऱ्या वाहनांनी कसं यावं अशी अवस्था आहे. हा एक भाग आहे. दुसरा भाग, इथल्या नदीचा गाळ काढण्यासंबंधामध्ये माझं परत परत म्हणणं आहे, वरचा गाळ काढला परंतु याच्या गोवळकोटपासून पुढे करबवण्यापर्यंत जो गाळ काढायचा आहे तो काही निघालेला नाही. त्याच्या संबंधामध्ये पुरेसा पैसा गव्हर्नमेंटने दिलेला नाही आणि त्याच्यामुळं तिथे गाळ तसाच आणि वरचा काढला तर म्हणजे पुराची भीती नेहमीच राहणार आहे. चिपळूण शहर हे आजचं नाही आहे, चिपळूण शहराला फार जुनं शहर आहे आणि या शहरामध्ये कधी अशा रीतीने पूर आलेला नाही. या पुराचं कारणच मुख्य असं आहे की गाळ वरच्यावर जो काढला गेला पाहिजे तो काढला जात नाही, हे मुख्य कारण आहे. आणि मुख्य असं त्याचं याची जी जगबुडी नदी येते याला जेव्हा वाशिष्ठीला मिळाला त्या संबंधामध्ये गेली 3-4 वर्ष मी मागणी करतो आहे की जगबुडीला वेगळा प्रवाह करून तो समुद्राकडे न्या. तो प्रवाह ह्याच्यामध्ये ह्याच्यात आल्यानंतर आपल्या वाशिष्ठीमध्ये तो पाणी अडतं, इथून जाणारं पाणी अडतं आणि परत त्याचा परिणाम पूर येण्यामध्ये होतो. हे सगळं जे आहे हे सरकारने ज्या पद्धतीने कोकणातले सगळे प्रश्न हाताळत आहे ही अतिशय चिंतेची बाब आहे आणि हे बरोबर नाही. आणि सामंत रोज काहीतरी सांगतात पण वस्तुस्थितीमध्ये काही या कोकणामध्ये काम झालेलं नाही. बोलायचं फार, प्रत्यक्षात काही करायचं नाही. आता त्यांचे बंधूही त्यांच्या मदतीला आलेले आहेत. आता तरी काहीतरी करा, झालं ना तुमचं कल्याण, तुम्हाला मंत्रिपद मिळाली, सगळं मिळालं. एकाला कोणाला तरी मंत्रिपद मिळालं नाही म्हणून ते रोज रडतायत, मला नाही मिळालं, नाही मला नाही मिळालं. आणि ज्यांना मिळाले त्यांनी काय नेमकं केलेलं आहे? या माझं फडणवीसाला म्हणणं आहे, याची सगळा एकदा तुम्ही आढावा घ्या कोकणाच्या संबंधामध्ये. तुम्हाला आणखी एक गंमत सांगतो, इथे बहादूर शेखचा पूल आहे, तिथे आता नवीन पूल झालेला आहे. तो जुना पूल कशासाठी ठेवला आहे तुम्ही? त्याचं टेंडरही निघालेलं आहे. ते जर काढलं नाही पावसाच्या आधी, तो पूल काढला नाही तर सबंध खिर्डी बिर्डी वरचा जो भाग आहे त्याला परत पुराचा प्रॉब्लेम होणारच. म्हणजे तुम्ही नेमकं निर्णय घेताना का निर्णय घेत नाही आणि ते त्याचं इम्प्लिमेंटेशन नेमकं का होत नाही याचं नेमकी ही घेतली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. दुसरं असं की कोकणातल्या रस्त्याच्या संबंधामध्ये विचार करताना जिथे तिथे समुद्र आहे तिथे तिथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येऊ इच्छितात. आता लोक बंगलेही बांधतायत, त्या ठिकाणी जाण्याचे सुद्धा जे दुसरे रस्ते पाहिजेत तेही केले पाहिजेत. आणि गाळ काढण्याच्या संबंधामध्ये ज्या छोट्या उपनद्या आहेत त्यांचाही गाळ काढला गेला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि या संबंधामध्ये अतिशय गंभीरपणे सरकारने हे केलं पाहिजे. हे जर करणार नसेल तर काँग्रेस पक्ष या संबंधामध्ये 15-20 दिवसामध्ये ह्याच्यामध्ये काय सुधारणा झाली नाही असं दिसेल तर आमचे अध्यक्ष जे आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे की आम्ही रस्ता रोको सत्याग्रह करू. कुंभारली घाट खराब म्हणजे त्याला काय अर्थच नाही का आहे कुठे?
काय नेमकं स्वरूप काय?
अजून आम्ही हे केलं नाही. मी नेमकं स्वरूप कसं असेल, आम्ही रस्ता रोको करणार. मी 7 वेळा इथे आंदोलन केलेलं आहे. या रस्त्याच्या ह्याच्यासाठी 7 वेळा आंदोलन केलेलं आहे. मी राज्यसभेवर असताना प्रत्येक अधिवेशनामध्ये या रस्त्याच्या संबंधामध्ये प्रश्न विचारलेले आहेत. गडकरी एकदा म्हणाले की दलवाई साहब तो उधर के ही है, उनको मालूम है क्या है क्या नहीं. बोला क्या है बताइए ना. आणि मग आमच्याच एका खासदाराने असं हे केलं की मी उभा उठल्याबरोबर तो म्हणाला अभी चिपळूण के रास्ते का सवाल आएगा, आणि सगळे असले होते. म्हणजे प्रत्येक वेळेला हा प्रश्न मी राज्यसभेतही विचारलेला आहे, 7 वेळा इथे आंदोलनही केलेले आहे, परंतु दुर्दैवानं या संबंधामध्ये काही झालेलं नाही आणि इतरही करतात. आणि ह्याचा निर्णय हा कोर्टामध्ये होऊ शकत नाही. हा शेवटी मी इथल्या कोकणी जनतेला म्हणेन की तुम्ही या संबंधामध्ये काँग्रेस पक्ष तर करेलच, कोणी सगळ्यांनी एकत्र येऊन या संबंधात एकदा मोठं आंदोलन होणं अतिशय आवश्यक आहे. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत तुमच्याकडे असंच लक्ष दिलं जाईल, दुर्लक्ष केलं जाईल. तुमच्या आंब्याच्या पेट्या नीट जाणार नाही, आंबे नीट व्हावेत याच्यासाठी तुम्ही काय करणार नाही. काजू संबंधामध्ये इथे जे कारखाने झाले पाहिजे ते होत नाही. तुमची जमीन सगळी पडीक आहे, त्याच्या संबंधामध्ये काही निर्णय घेऊन त्या पडीक जमिनीचं काय करावं त्याच्या संबंधात काय होत नाही. एकंदर पूर्णपणे सरकारचं कोकणाकडे दुर्लक्ष आहे असा माझा आरोप आहे. हे जे चाललंय आणि त्याला कुठे ना कुठेतरी मी जबाबदार आहे असं मी म्हणतो कोकणी माणूस म्हणून, की आम्ही या संबंधामध्ये उग्रपणे आंदोलन करत नाही, आम्ही गप्प राहतो, सहन करतो, म्हणून हे या तऱ्हेनं आमच्यावर हा अन्याय चाललेला आहे. सगळ्यात विशेषतः ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर सगळ्या ठिकाणी ही अवस्था आहे. इथल्या शेतीच्या उत्पन्नाला जास्त चांगलं हे देणं, त्याला संरक्षण देणं, त्या संबंधात काही होत नाही, काही इथे होत नाही. मोठ्या शैक्षणिक संस्था नाही तिथे, मुंबईत आहे पण इथे कुठे आहे? मोठ्या शैक्षणिक संस्था नाही, तिथल्या लोकांना हे नाही काम हे दिलं जात नाही, नोकऱ्या मिळत नाही, आणि मुख्य म्हणजे चांगली आरोग्य व्यवस्था नाही.
चांगली आरोग्य व्यवस्था
आणि इतकंच नाही, तुम्हाला मी सांगतो, इथे आता येणारे जे सरकारी अधिकारी आहेत, माझं त्यांच्या विरोधात नाही आहे, मी मुली आहेत विशेषतः तहसीलदार, प्रांत ऑफिसर, चांगली गोष्ट आहे, मुली आहेत. आमच्या कोकणातल्या का नाही आहेत? म्हणजे कोकणामध्ये शिक्षण ह्याची व्यवस्था जी झाली पाहिजे ती कुठेही कोणी करत नाही आणि त्याच्यातून हे सगळं चाललेलं आहे. आणि शिक्षणाचं ज्या तऱ्हेने बाजारीकरण आणि प्रायव्हेटायझेशन जे चाललेलं आहे याचा अर्थ गरिबांना शिक्षणापासून वंचित करणं हा त्याच्यातला भाग आहे. म्हणून मला केसरकर मंत्री असताना मी तक्रार करायला गेलो त्यांना की मी जी शाळा चालवतो त्या शाळेतल्या यांना तुम्ही हे चालू करा. ते म्हणाले सगळा सरकारचा पैसा जो आहे ना तो शिक्षकांच्या याच्यावर खर्च होतो, पगारावर. म्हटलं काय बोलताय काय तुम्ही? तुम्ही मंत्री होता त्या पद्धतीने बोलता तुम्ही. तुम्हाला तुमचे धोरणं ठरवता येत नाही, इथल्या गरिबांना शिक्षण देता आलं नाही इतक्या वर्षात. तुम्ही आता बरीच वर्ष आहात, या काही करत नाही आहात तुम्ही या संबंधामध्ये. हे अतिशय चुकीचं आहे. हे असं आहे की विना अनुदान धोरण हे अतिशय चुकीचं धोरण आहे. हे काढून टाकलं पाहिजे. हे आमच्याच सरकारने, काँग्रेस सरकारने आणलं होतं, पण ते चुकीचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. गरिबांना शिक्षणापासून वंचित करणं आणि फक्त आहेरे वर्गाच्या मुलांना शिक्षण देणं, मग ती सगळी अमेरिकेत जातात, इंग्लंडला जातात, ऑस्ट्रेलियाला जातात किंवा अरब देशात जातात. इथे ती काय राहत नाही, कारण इथली गरिबांचे मुलं मग काही करत नाही, त्यांना अतिशय वाईट अवस्थेत राहतात. आणि उद्योगधंदा आता इथे नवीन काहीच येत नाही, काहीही उद्योगधंदा येत नाही, कारण त्याला मदत तुम्ही देत नाही. त्याला ज्या तऱ्हेने मदत केली पाहिजे ती मदत तुम्ही करत नाही. आणि जे उद्योगधंदे येत आहेत ते सगळे गुजरातमध्ये चाललेले आहेत. हे मुंबईचं तर गुजरातीकरणच चाललेलं आहे, मुंबई आपल्या हातात राहील अशी अवस्था नाही. आणि शिवसेनेने एक फार मोठी चूक केली. तुम्ही इथल्या मराठी माणसाचा मुद्दा जो घेतलेला होता तो तुम्ही आता बाजूला ठेवून हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन तुम्ही RSSला मदत केलेली आहे. अतिशय चुकीची भूमिका तुम्ही घेतल्यामुळं महाराष्ट्रावर हे संकट आलेलं आहे. अजूनही त्यांना माझी विनंती आहे जाहीरपणे की तुम्ही मराठी लोकांचा मुद्दा घ्या. आज मराठी लोकांना, अरे चला आम्ही कोकणी माणूस मासे नाही खाणार तर काय खाणार? उंधियो खाणार? खाणार काय? आम्हाला कोळंबी खावीच लागते, आम्हाला बांगडा खावाच लागतो. तुम्ही ते मुंबईमध्ये असं विचारतात, कोळणीला सांगतात तुम्ही यायचं नाही म्हणून. हा भयंकर प्रकार आहे. या संबंधामध्ये सुद्धा काही सरकार करत नाही आणि आपण हे सगळं सहन करतोय अलीकडे. हे सहन करणं बंद केलं पाहिजे.
भाई, आता तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला शिवसेनेचा, कुठल्या शिवसेनेच्या विषयी तुम्ही बोलताय?
हा
कोणत्या शिवसेनेविषयी बोलताय? उद्धव ठाकरेंची शिवसेना की शिंदेची शिवसेना?
नाही, माझ्या डोक्यामध्ये शिवसेना ही उद्धव ठाकरेंची शिवसेना, दुसरी शिवसेना ही खरी शिवसेनाच नाही. ती काय म्हणतात त्या बेकायदेशीर शिवसेना.
त्या शिवसेनेला काही आधार नाही. बस स्थानकाचं मध्यवर्ती बस स्थानक जे आहे ते त्याच्या संबंधामध्ये बऱ्याच वेळेला मागणी झाली आहे, ते करतोय करतोय असं म्हटलं जातं, प्रत्यक्षामध्ये त्याचंही काय झालेलं नाही. आणि पुराचा संबंध सतत असं म्हटलं जातं, कोकणामध्ये काय ह्याच्यामध्ये किंवा चिपळूणमध्ये पूर येतो, मुंबईत पण पूर येतो. मी जिथे राहतो तिथेही पूर आहे. तिथे मुंबईत तुम्ही हलवता का? तिथे काय निळी लाईन आणि लाल लाईन असं काहीतरी आणता का? हे अतिशय चुकीचं आहे. चिपळूण शहर जुना आहे, त्या जुन्या शहराला विकासाचे तुम्ही अडथळे निर्माण केलेले आहेत. हे अडथळे अतिशय चुकीचे आहेत. त्या त्या संबंधामध्ये खरं म्हणजे चिपळूणमध्ये कसलाही इतका असा पूर आलेला नाही. पूर हा तुमच्या नाकर्तेपणामुळे आलेला आहे, ते नुकसान झालेलं आहे. त्यासाठी तुम्ही निळी लाईन आणि रेड लाईन अमुक करून इथला विकास थांबवलेला आहे, हे अतिशय चुकीचं आहे.